रामकृष्ण हरी माऊली मित्रांनो, देवा मराठी व्लॉग मध्ये व्लॉगच्या चॅनल मध्ये नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं खूप खूप शुभेच्छा.
हा रामकृष्ण हरी माऊली, देवा मराठी व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी माझ्या पोरानं माझा व्हिडिओ बनवला तर मी झाडावर चढलो होतो. ते व्हिडिओ बनवत होतं पोरगं माझं बारकं. मी त्याला शिकवित होतो कसं बोलायचं, कसं नाही बोलायचं. इयत्ता चौथीला आत्ताच येते. त्याला शिकवायचं चाललं होतं व्हिडिओ कसं बनवायचं, कसं बोलायचं असतं माणसांच्याबरोबर, काय सांगायचं माणसासनी. त्यामुळं त्याला सकाळी जरासा ट्रेन केला त्याला आणि मग नंतर तो शाळेत गेला. 9ची शाळा होती त्याची. आज सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे ते लवकर गेले शाळेत. 9 वाजता शाळा असल्यामुळे शाळेत गेले लवकर. आता त्यांची शाळा सुटणार आहे 1:30 वाजता. 1:30 1:45 वाजता शाळा सुटली की पोरगं ते घरी येईल आणि मग वाईट जेव खायला खेळेल, परत संध्याकाळी अभ्यास करेल, मग झोपेल.
ओ कंपनी आमच्या ढाक तोडलेले आहे आणि ओ का आमच्या साईडचा हत्ती घास.
तो कशाला दाखवतीस? फक्त आप्पाने ढाका तोडलाय सांग.
आपण ओ का ह्यो ढाका तोडलाय, ओ का ह्यो ढाका तोडलाय.
मागा सर.
ओ का पण अजून एक ढाका तोडताय, दिसले का? का अजून पास करू?
कर.
ओ का.
आमच्या आप्पानी 2 ते 3 डाकं तोडून आमचा पत्ता खाली याच्या मार्गावर आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या आप्पाचा कसं खाली खाली हळूहळू येते ते असं म्हण.
अहो का आप्पा, आता आमचा आप्पा कसं खाली येते ते ते बघा नीट.
मित्रांनो म्हणायचं.
मित्रांनो, हो का आमची आप्पा कसे खाली येते ते ते.
आणि आता आमचा आप्पा खाली याच्या मार्गावर.
आमचा आप्पा खाली याच्या मार्गावर.
आणि आता डाक काढून झालं ते. आता एक डाका अडकलाय, ते आप्पा काढायला जाणार आहे.
इथे एक ढाका अडकला इथं का आप्पा काढायला जाणार इथं?
सरळ धर कॅमेरा, वाकडा तिकडा करून माकडा. सरळ कॅमेरा
ओ काय ढाका तोडला. ओ काही इकडून बी ढाका पडला एक. ओ काय ढासळला.
ढासळा म्हणू नको बाळा, पडला म्हण.
पडला.
आणि आमच्या घरा शेजारची सुबाबळीचा आज आपण एंडच केलाय.
आज आमच्या घराच्या शेजारची सुबाबळीचा आज एंडच केलाय.
ऊन असं प्रचंड आणि खूप लागतंय आणि हा महिना एकदम काय म्हणतं का, खालतीकडचं जर वारं सुटलं का नाही की माणसं आजारी पडते तर, आणि वरतीकडचं वारं सुटलं की कसलाही आजार असला तर ते पळून जातो. असं पहिल्या माणसाचं म्हणणं आहे, ते सत्य आहे का? तर पहिले माणसं म्हणत ते सत्यच आहे. पण आता एक 8-10 दिवस झाला खालतीकडचं वारं चालू आहे आणि त्यानं तब्येत खूप खालावल्या, बरं वाटेना, सर्दी खोकला कफ. जर हा मित्रांनो माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझी तब्येत बरोबर नाही आज, व्हिडिओ बनवायची इच्छा नाही तरी बी तुमच्यापर्यंत पोहोचायसाठी मी मित्रांनो व्हिडिओ बनवतो. रामकृष्ण हरी माऊली.